महाराष्ट्राच्या देशाच्या भूमीवर सगळ्यांनी दुःख व्यक्त केले, सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली. मी सुद्धा ते दुःख व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलोय. सगळ्या पीडित कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. या ठिकाणी स्वतः तहसीलदार मॅडम आहेत, एस डी एम साहेब आलेले आहेत, या ठिकाणचे सर्व प्रशासकीय अधिकारी, गावचे सगळे प्रशासकीय अधिकारी, सरपंच साहेब स्वतः या ठिकाणी आहेत आणि या महाराष्ट्रातले सगळ्या भूमीतले सगळ्या जातीचे लोक या तुम आपल्या पीडित कुटुंबाबद्दल दुःख व्यक्त करतायत. जे काही प्रश्न उभा राहिलेले आहेत ते सगळे सोडवण्याचा प्रयत्न अधिकारी वर्ग म्हणून किंवा याच्या पलीकडे जाऊन, नियमाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून ते सोडवणार आहेत असा मला विश्वास आहे. आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला मिळालेली सात लाखाची मदत असेल, तुमचे घरकुलाचे प्रश्न असतील, याबद्दल किंवा या ज्या आता लहान मुलं जी उघड्यावर पडलेले आहेत यांचा प्रश्न असेल, हा आम्ही स्वतः सी एम साहेबांच्याकडे मांडून या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळं विचित्र आणि विनाकारण प्रश्न कोणी उभा करू नये माझी विनंती.
खाली बसा, खाली.
याच्याबद्दल कुणाला दुःख व्यक्त नाही किंवा ही माणसं नाहीत अशा पद्धतीचं काही बोलू नये.
ताई,
सगळे प्रश्न सुटणार आहेत आणि शेवटपर्यंत आम्ही माझ्या जातीचे तुम्ही सगळे माझे बांधव म्हणून शेवटपर्यंत मी या प्रकरणामध्ये याची दखल घेईन आणि शेवटपर्यंत या प्रकरणाला कधीही इजू देणार नाही.
खाली बसा. खाली.
म्हणजे आज जे दुःख आहे हे कालांतरानं लोक विसरतात, आम्ही विसरणार नाही. माझ्या समाजातल्या माझ्या सात भगिनी एक पोटाच्या भूक भागवण्यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि काळानं या निसर्गानं त्यांचा घात केलेला आहे. ही अत्यंत वाईट घटना आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आलेल्या लोकांना तुमचे प्रश्न मांडा, प्रश्न विचारू नका. म्हणजे या, या ठिकाणचे सगळे प्रशासकीय यंत्रणा देशाचे हल्लेले आहे, पंतप्रधानांनी त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सगळे तुमच्या कुटुंबात या ठिकाणी दुःख व्यक्त करतो आणि या मुलांचा शिक्षणाचा खर्च याचा असेल, सगळ्यांचा, एसडीएमचा सगळ्यांचा येऊ द्या, सगळ्यांचा येऊ द्या. घरकुलाचे प्रश्न माझी विनंती तुम्हाला सोडवा. तुमच्या लेवलचे जे प्रश्न आहेत, तहसीलदार मॅडम आहेत या ठिकाणी, की तुम्ही अधिकारीच्या आहातच, तुमचा आदर आहे, पण